जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदुम फार्मसी कॉलेजचे अंतिम वर्षातील विद्यार्थी दत्ता जाधव आणि ओंकार पाटील यांनी गेट दोन हजार चोवीसच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. गेट ही सर्वात महत्त्वाची परीक्षा आहे. या परीक्षेत चांगल्या मार्काने उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना I I T व I C T सारख्या नामांकित सरकारी शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश मिळण्याबरोबरच अनेक उच्च शिक्षणाचे पर्याय खुले होतात. नुकताच यावर्षीच्या गेट परीक्षेचा निकाल सोळा मार्च रोजी जाहीर करण्यात आला होता. ही परीक्षा यावर्षीच्या फेब्रुवारी दरम्यान घेण्यात आली होती. गेट म्हणजेच ग्रॅज्युएट ॲप्टिट्यूड टेस्ट. ही परीक्षा इंजिनिअरिंग तसेच लाईफ सायन्सच्या मास्टर्स अभ्यासक्रमासाठी अत्यंत महत्त्वाची असते. त्याचसोबत या परीक्षेतील गुणांमुळे पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्जमध्ये म्हणजेच पी एस यूमध्ये चांगली नोकरी प्राप्त होते. या परीक्षेत दत्ता जाधव याने सहाशे चार गुण प्राप्त करून संपूर्ण भारतातून पाचशे अठ्ठ्याऐंशीवा क्रमांक, तर ओंकार पाटील यानं तीनशे एकसष्ट गुण प्राप्त करून पाच हजार दोनशे पंच्याण्णववा क्रमांक पटकावला आहे. या त्यांच्या यशामुळे सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. या परीक्षेसाठी डॉक्टर जे जे मगदुम फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील, शैक्षणिक समन्वयक डॉक्टर सतीश किलजे व सर्व प्राध्यापकांचं या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं. तसेच डॉक्टर जे जे मगदुम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदुम व vice chairperson advocate doctor Sonali Magdum यांनी विद्यार्थ्यांचा सत्कार करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.